अगदी रोज म्हटलं तरी Paisapaniवर 10-12 कमेंट अशा असतात ज्यात ऑप्शन्सवर व्हिडिओ बनवा असं अनेकांकडनं सांगितलं जातं. त्यातही ऑप्शन्स ग्रीकवर व्हिडिओ बनवा असं देखील तुम्ही बरेच दिवस म्हणत होता. चला तर दोन पार्ट्समध्ये खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. बाकी तुम्ही जे सांगितलं त्यावर व्हिडिओ बनवणारं Paisapani हे एकमेव चॅनल आहे, त्यामुळं सबस्क्राईब लगेच करा, म्हणजे तुम्ही सांगितलेल्या विषयांवर सुद्धा आम्ही नक्की व्हिडिओ बनवत राहू. लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात आणि ऑप्शन्स ग्रीक नक्की काय प्रकरण आहे हे समजून घेऊ. तुम्ही जर ऑप्शन्स ट्रेडिंग करत असाल तर डेल्टा, गॅमा, थीटा आणि वेगा हे शब्द तुमच्यासाठी नेहमीचे असतील. यांना ऑप्शन्स ग्रीक असं म्हटलं जातं. कुठलाही ऑप्शन्स ट्रेडर ऑप्शन्स ग्रीक काय आहेत हे समजल्याशिवाय ट्रेडिंग करू शकत नाही. ऑप्शन्स ग्रीक समजून घेण्यापूर्वी आपण एक उदाहरण पाहणार आहोत. समजा आता निफ्टी 25,000 पॉइंट्सवर आहे. तुमच्या अनालिसिसनुसार निफ्टी इथून वर जाणार आहे, त्यामुळे तुम्ही 25,000च्या स्ट्राईक प्राइसवर कॉल ऑप्शन आता बाय केलेला आहे. त्याचा प्रीमियम आहे 100 रुपये. ऑप्शन्सची प्राइस ही त्याच्या अंडरलाइंग ॲसेटवर डिपेंड असते. इथे अंडरलाइंग ॲसेट काय आहे तर निफ्टी 50 इंडेक्स. त्यामुळं निफ्टी जसं जसं वर जात राहील तशी तुमची ऑप्शन्सची किंमत जी आहे ती वाढत जाईल. समजा तुमचं अनालिसिस जे आहे ते बरोबर ठरलं आणि निफ्टी 25,000वरनं 25,100 पॉईंट्सवर गेला. आता तुमच्या अपेक्षेप्रमाणे ऑप्शनचा प्रीमियम 100 रुपयांवरनं 200 रुपयांवर जायला पाहिजे, बरोबर? वास्तवात मात्र प्रीमियम 50 रुपयांनी वाढला आणि 150 रुपयांवर गेला. असं का झालं हे समजण्याआधी आपण एक उदाहरण पाहूया. पहिल्या उदाहरणाप्रमाणेच इथे सुद्धा तुम्हाला 25,000चा कॉल ऑप्शन खरेदी केलेला आहे असं आपण समजूया 100 रुपयांच्या प्राइसवर. समजा तुमचं अनालिसिस बरोबर आलं आणि निफ्टी 50 पॉईंटने वाढून 25,050 पॉईंट्सवर गेला. निफ्टी 50 पॉईंट्सने वाढला जरी असला तरी तुमच्या ऑप्शन्सची प्राइस जी आहे ती 25 रुपयांनी वाढलेली आहे. थोड्याच वेळात निफ्टी पडून पुन्हा 25,000 रुपयांवर आला. आता अपेक्षेप्रमाणे तुमच्या ऑप्शन्सची प्राइस जी असेल ती सुद्धा पडून पुन्हा 100 रुपयांवर यायला हवी. वास्तवात मात्र ऑप्शन्सची प्राइस पडून ती 75 रुपयांवर गेली आणि तुम्हाला 25 रुपयांचा लॉस झाला. निफ्टी जागेवरच आहे तरी तुम्हाला लॉस झालेला आहे. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की असं का होतंय तर याचं उत्तर आहे ऑप्शन्स ग्रीक्स. हेच ऑप्शन्स ग्रीक मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे, तेही अगदी सरळ आणि सोप्या भाषेमध्ये. त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक आत्ता लगेच करून टाका. मार्केटमधील सर्व ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट्सवर 5 मेन ऑप्शन्स ग्रीक परिणाम करत असतात. हे 5 ऑप्शन्स ग्रीक आहेत डेल्टा, थीटा, गॅमा, वेगा आणि रो. यातील पहिले दोन जे आहेत डेल्टा आणि थीटा हे अतिशय महत्वाचे आहेत. हे ग्रीक डिटेलमध्ये समजून घेण्याऐवजी आपण आधी ITM, ATM आणि OTM काय असतं ते थोडक्यात पाहूयात. समजा निफ्टी 50 सध्या 25,000 पॉईंट्सवर ट्रेड करतोय. 25,000च्या स्ट्राईक प्राइसवर आपण कॉल ऑप्शन बाय केला तर तो झाला ATM म्हणजे ॲट the money. 25,000च्या आतला म्हणजे 24,500 किंवा 24,000 असा कॉल ऑप्शन बाय केला तर तो होतो ITM म्हणजेच इन the money. 25,000च्या वरचा कॉल ऑप्शन आता बाय केला तर तो होतो OTM म्हणजे आउट ऑफ the money. सध्यासाठी फक्त एवढं लक्षात ठेवा, त्याबद्दल सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येऊ. आता येऊया पहिला ऑप्शन ग्रीक जो आहे तो डेल्टाकडे. डेल्टा हा 0 ते 1च्या रेंजमध्ये असतो. ऑप्शन्सच्या प्राइसवर डेल्टा कसा परिणाम करतो हे आपण एका उदाहरणातून पाहूया. समजा तुम्ही 25,000 पॉईंट्सवर निफ्टीचा ऑप्शन खरेदी केलाय, त्याचा प्रीमियम आहे 300 रुपये. या कॉल ऑप्शन्सचा डेल्टा जो आहे तो 0.5 इतका आहे असं आपण समजूया. आता जर निफ्टी वाढून 25,100 पॉईंट्सवर गेला तर प्रीमियम मध्ये 50 रुपयांची वाढ पाहायला मिळेल. का? तर प्रीमियमची वाढ जी आहे ते निफ्टीमधील पॉईंट्सची वाढ गुणिले डेल्टा इतकी असते. इथे निफ्टीमध्ये 100 पॉईंटची वाढ झाली आणि डेल्टा आहे 0.5, त्यामुळे प्रीमियम मध्ये 100 गुणिले 0.5 म्हणजे 50 पॉईंटची वाढ होईल. निफ्टी जर 200 पॉईंटने वाढली तर प्रीमियम 200 गुणिले 0.5 म्हणजे 100 रुपयांनी वाढला असता. म्हणजे 100 रुपयांचा प्रीमियम जो आहे तो 200 रुपयांवर गेला असता. अशा प्रकारे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये ऑप्शन्सची प्राइस जी आहे ती डबल होते. इथे आपण ॲट the मनीचा विचार केला आहे, त्यामुळे आपल्याला ऑप्शन 100 रुपयांना मिळाला. याऐवजी आपण इन the money option खरेदी केला असता तर आपल्याला जास्त प्रीमियम द्यावा लागला असता. उदाहरणार्थ आपण 24,000चा जर कॉल ऑप्शन खरेदी केला तर आपल्याला 1,000 रुपये प्रीमियम द्यावा लागेल. आपण जेवढं इन the money जाऊ तेवढा प्रीमियम जो आहे तो महाग होत जातो. या उलट आपण जेवढं आउट ऑफ the money जाऊ तेवढा प्रीमियम जो आहे तो स्वस्त होत जातो. हे तुम्ही आता लक्षात ठेवा. उदाहरणार्थ 26,000चा जर कॉल ऑप्शन असेल तर त्याचा प्रीमियम जो आहे तो फक्त 10 रुपये देखील असू शकतो. इथे प्रीमियम मध्ये किती मोठा प्राइस डिफरन्स तयार होतोय हे तुम्ही पाहू शकता. इन the money trading जर करायचे असेल तर खूप मोठ्या कॅपिटलची गरज पडते, त्यामुळं 5-10 हजारांचे कॅपिटल असणारे trader out of the money असे कॉल ऑप्शन घेऊन ट्रेडिंग करत असतात, परंतु त्यामध्ये त्यांचा फायदा नाही तर नुकसानच जास्त होतं. ते कसं ते आपण डेल्टाच्या मदतीने समजून घेऊया. ॲट the मनीला आपला डेल्टा 0.5 इतका होता, त्यामुळे निफ्टीचे 100 पॉईंट जेव्हा वाढले तेव्हा आपल्याला 50 रुपयांचा फायदा झाला. इन the money ऑप्शन्सचा डेल्टा जो आहे तो 1 असतो. इथे जर निफ्टी 100 रुपयांनी वाढला तर ऑप्शन्सची प्राइस जी आहे ती सुद्धा 100 रुपयांनी वाढेल, म्हणजे 1000 रुपयांवरनं आता 1100 रुपयांवरती जाईल. आता आउट ऑफ the मनीचा ऑप्शन फक्त 10 रुपयाला आहे, मात्र त्याचा डेल्टा जो आहे तो सुद्धा 0.1 इतकाच आहे. त्यामुळं निफ्टी जर 100 पॉईंटने वाढला तर ऑप्शन 100 गुणिले 0.1 म्हणजे फक्त 10 रुपयांनी वाढेल, म्हणजे 10चा ऑप्शन 20 रुपयाला होईल. इथे ऑप्शन डबल जरी होत असला तरी आपल्याला फायदा जो आहे तो फक्त 10 रुपयांचा होतोय. इथे आपण बाकीचे ऑप्शन ग्रीक जे आहेत ते कॉन्स्टंट आहेत असं समजून चाललोय हे लक्षात ठेवा. वास्तवात मात्र इतर ऑप्शन ग्रीक असतात ते सुद्धा सातत्यानं बदलत असतात आणि ऑप्शनच्या प्राइसवर त्याचा सुद्धा परिणाम होत असतो. याशिवाय आपण फक्त कॉल ऑप्शन बद्दल बोललो, ज्यामध्ये डेल्टा फक्त 0 to 1 या रेंजमध्ये असतो. पुट ऑप्शन बद्दल बोलायचं झालं तर डेल्टाची रेंज 0 to -1 या दरम्यान असते. कॉल आणि पुट या दोन्ही ठिकाणी डेल्टा सेमच काम करतो. मात्र पुट ऑप्शन मध्ये आपण तेव्हाच पैसे कमावतो जेव्हा मार्केट पडत असतं. त्यामुळे पुट ऑप्शन मध्ये डेल्टा हा 0 to -1 या रेंजमध्ये असतो. आता याचंही एक आपण उदाहरण पाहूया. समजा आपण निफ्टी 25,000चा पुट ऑप्शन बाय केला, त्याची प्राइस 400 रुपये आहे. इथे डेल्टा जो आहे तो -0.55 इतका आहे. इथे जर निफ्टी 200 पॉईंटने खाली आला तर पुट ऑप्शनची प्राइस 200 गुणिले 0.55 म्हणजे 110 रुपयांनी वाढेल. ऑप्शनची प्राइस 400 रुपयांवरनं 510 रुपयांवर गेली. निफ्टी जर पडण्याऐवजी वर गेला असता तर याच पद्धतीने पुट ऑप्शनची प्राइस जी आहे ती कमी झाली असते. डेल्टा बद्दल आता तुम्हाला बऱ्यापैकी माहिती लक्षात आली असेल असं समजतो. आणि आता आपण पुढच्या ऑप्शन ग्रीककडे म्हणजेच गॅमाकडे वळणार आहोत. डेल्टाच्या उदाहरणामध्ये आपण निफ्टी 25,000 असताना ॲट the money call खरेदी केला होता. त्यानंतर निफ्टी वाढून 25,100 रुपयांवर गेला. त्याऐवजी आपण थेट आता 25,100 रुपयांचा आउट ऑफ the मनी जर कॉल खरेदी केला असता तर 25,000वर ऑप्शन्सची प्राइस 120 रुपये असेल तर 25,100च्या आउट ऑफ the मनी ऑप्शनची प्राइस 100 रुपये आहे असं आपण समजूया. इथे निफ्टी 25,000वर असताना आपण 25,100चा कॉल ऑप्शन खरेदी करतोय एवढंच लक्षात घ्या. ॲट the money premium 0.5चा होता, त्यामुळं 25,100च्या आउट ऑफ the मनीवर तो 0.4 असेल असं समजूया. आता निफ्टी वाढून 25,100 वर आला म्हणजे 100 पॉईंटने वाढला आणि 0.4 हा डेल्टा आहे गुणिले 100 हे किती ते तुम्हाला सांगायची गरज नाही, 40 रुपये प्रॉफिट झाला, बरोबर. आता ॲट the money profit 50 रुपयांचा होता. आपण जसं जसं आउट ऑफ the मनी जाऊ तसा तसा प्रॉफिट कमी होतच जाणार. आता प्रश्न हा आहे की निफ्टी 25,000वर होता, तो 25,100 वर आलाय, मग आता ॲट the money price नक्की कोणती, बरोबर. तर आता 25,100 हा ॲट the मनी झाला, त्याचा डेल्टा जो आहे तो 0.5 आहे. आधी त्याचा डेल्टा 0.4 होता तेव्हा 40 रुपये प्रॉफिट झाला. आता जर निफ्टी अजून 100 रुपये वाढला तर प्रॉफिट 50 रुपये होईल. हा जो 10 रुपयांचा फरक आहे यालाच म्हणतात gamma. Rate of change of delta is gamma. Gamma आणि डेल्टामध्ये फरक काय, तर अंडरलाइंग ॲसेटची प्राइस चेंज झाल्यामुळे ऑप्शन्सच्या प्रीमियममध्ये ज्या रेटने बदल होतो त्याला डेल्टा म्हणतात. तर ॲसेटची प्राइस चेंज झाल्यामुळे डेल्टामध्ये जो बदल होतो त्याला गॅमा म्हणतात. जेव्हा at the money price change होते म्हणजे 25,000 वरनं 25,100 वर जाते तेव्हा ऑप्शन्स चेन मधले सगळे प्रीमियम जे आहेत ते चेंज होतात. प्रीमियम किती चेंज होतील हे आपल्याला गॅमावरनं लक्षात येतं. मला माहिती आहे की हे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, समजायला थोडंसं अवघड जाऊ शकतं, त्यामुळे जर तुम्हाला हे समजलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. बिगिनरसाठी या गोष्टी तेव्हाच सोप्या होतील जेव्हा त्यांची ट्रेडिंगमध्ये प्रॅक्टिस झालेली असेल, सराव झालेला असेल. रेग्युलर ट्रेडरसाठी या गोष्टी तुलनेनं समजण्यासाठी सोप्या आहेत. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर यावरून तुमची शिकण्याची जिद्द दिसून येते, परंतु एकाच व्हिडिओमध्ये सगळे ऑप्शन्स ग्रीक एक्सप्लेन करणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळं ऑप्शन्स ग्रीकचा नेक्स्ट पार्ट जो आहे तो आम्ही लवकरच अपलोड करूया. त्यामध्ये ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये थिटा डीके नक्की काय असतो हे मी तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. पुढील व्हिडिओ जर तुम्हाला मिस करायचा नसेल तर लगेच Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.